मोठी बातमी, मराठा आंदोलकांसाठी ब्रेबोर्न क्रिकेट स्टेडियम हे खुलं करण्यात आलेलं आहे. स्टेडियममध्ये आंदोलकांची राहण्याची व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे. तर मराठा आंदोलकांसाठी मुंबईतील हे क्रिकेट स्टेडियम खुलं करण्यात आल्याची माहिती आहे. या स्टेडियममध्ये आंदोलकांना राहण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तर आता मराठा आंदोलकांनी हा आरोप केला होता की जे आंदोलक मुंबईमध्ये येत आहेत त्यांची अतिशय मोठ्या प्रमाणात गैरसोय होतीये, त्यांच्या जेवणाची आणि राहण्याची मोठ्या प्रमाणात गैरसोय असल्याचा आरोप मनोज जरांगे पाटील यांनी आपल्या पत्रकार परिषदेमध्ये केला होता. आणि त्यानंतर आता मोठी बातमी समोर येते, मुंबई प्रशासनाकडून मराठा आंदोलकांसाठी क्रिकेट स्टेडियम हे खुलं करण्यात आलेलं आहे. त्यामुळे या आंदोलकांचा मुक्काम आता आणखी किती दिवस वाढणार, त्याचबरोबर या आंदोलनाला आता किती दिवस अशाच पद्धतीने एक एक दिवसाची परवानगी मिळत राहणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांच्याकडून. विजय, मराठा आंदोलकांसाठी आता स्टेडियममध्ये राहण्याची व्यवस्था करण्यात आली आहे, काय अधिक माहिती?
ते आमच्या सोबत न्याय करेल आणि प्रत्येक बाजूला न्याय करेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
नक्कीच जर पाहिलं गेलं तर मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत लाखोच्या संख्येने जे आहे ते मराठा समाज मुंबईमध्ये दाखल झालेला आहे. मात्र राहण्याची गैरसोय होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत होतं.
आमचे जे पुरावे आहेत ते आम्ही मागल्यानंतर आम्हाला खरं
त्याच अनुषंगाने आता प्रशासनाच्या वतीने जर पाहिलं गेलं तर मुंबईमधील ब्रेबॉर्न जे क्रिकेट स्टेडियम आहे या ठिकाणी आता काही मराठा समाजाची राहण्याची व्यवस्था जी आहे ती प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी करण्यात आल्याची माहिती जी आहे ती मनोज जरांगे पाटील यांनी दिल्याची आपल्याला मिळत आहे.
जनतेची मागणी काय आहे, त्याचे पुरावे काय आहेत,
कारण सध्या जर पाहिलं गेलं तर संपूर्ण विभागामध्ये जे आहे ते मराठा समाज घुसल्याचं पाहायला मिळत आहे. ते असेल महानगरपालिका असेल, वाशी असेल, या भाग जो आहे तो फुल झालेला आहे, त्यामुळे राहण्याची व्यवस्था नाही, वरून पाऊस पडत आहे, त्यामुळे आता प्रशासनाच्या वतीने मराठा बांधवांची सुविधा करण्यात आलेली आहे.
निश्चित, धन्यवाद विजय आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.